नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मराठा आरक्षणाच्यासाठी नेता उपोषणाला बसला खरा, पण या वेळेला उपोषण काही फार दिवस चाललं नाही. आत्तापर्यंत हे विविध पातळ्यांवर पुढे मागे पुढे मागे होत चाललेलं आंदोलन आता चौथ्या उपोषणापर्यंत येऊन ठेपलं. या आधीची 3 उपोषणं ही आरक्षणाचं नेतृत्व करणाऱ्यांच्यासाठी काहीशी तब्येतीबाबत अडचणीची ठरली. तब्येत त्रास देतीये, तब्येत चिंताजनक परिस्थितीत जातीये असं यापूर्वीच्या उपोषणाच्या निमित्तानं दिसून आलं. खरं तर आत्ताच्या घडीला उपोषण करायची गरज होती का, हा मुद्दा याच निमित्तानं उपस्थित झाला. लोकसभेच्या निवडणुका संपल्या रे संपल्या की आपण उपोषणाला बसणार अशी घोषणा ज्यांनी केली होती त्यांना यंदाच्या वेळेला उपोषण एक आठवडा सुद्धा खेचता आलं नाही. तब्येत त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण जर असेल तर निश्चितच ही गोष्ट गंभीर आहे, कारण कोणत्याही नेत्याच्या आयुष्यामध्ये तब्येतीच्या बदल्यात काहीच असू शकत नाही. कारण जर नेता असेल तर मुद्दे असतील, मुद्दे असतील तर आंदोलन टिकेल, आंदोलन टिकलं तर जे अपेक्षित आहे ते कदाचित मिळेल तरी किंवा मिळणार नाही. पण हे सगळं बाजूला ठेवा, दुसऱ्या बाजूचा मुद्दा आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. आंदोलन पटकन आटोपतं घेण्याची वेळ आली आहे, याचा अर्थ मागण्यांमध्ये दम नाहीये हे लक्षात आलंय का? त्याच्याही पलीकडे जाऊन नक्की या वेळेला कोणाच्या सांगण्यावरून उपोषण झालं होतं? या सगळ्या उपोषणाच्या माध्यमातून जे काही निकालावरचे प्रभाव आहेत ते आता उघड झालेले आहेत. शिंदेंचे उमेदवार बरोबर फायद्यात गेले, भाजपचे उमेदवार बरोबर नुकसानीत गेले आहेत. भुमरे मराठा मतं घेऊन जिंकू शकले आहेत, पण तीच मराठा मतं दानवेंना नाही मिळाली आणि पंकजा मुंडेंना मिळणं तर दुरापास्तच होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुका लढवण्याची घोषणा जर समजा नेता करत असेल तर प्राप्त स्थितीमध्ये या सगळ्या आंदोलनाची दिशा काय, आणि आत्ताच्या घडीला जे उपोषण इतक्या लवकर आटपतंय त्या उपोषणातून भविष्यात येणाऱ्या आंदोलनाच्या कोणत्या टप्प्यावर कधी यश मिळेल का हेच उपोषणास्त्र सतत चालू राहील? या निमित्तानं आपण चर्चेला पुढे नेणार आहोत आणि त्याआधी आत्ताचा विषय आपल्याला परत आठवण करून देतो. जरांगेंचं उपोषण इतक्यात कसं आटोपलं?